सध्या मुंबईमध्ये सुरू असलेली काँग्रेसची जी वर वाटाघाटी आहे ती आपण पाहतोय. त्याचबरोबर नगरपालिका निवडणुकांनंतर भाजप एक नंबरचा पक्ष ठरलेली आहे आणि आता महानगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी अनेक ठिकाणी वरचढ ठरताना पाहायला मिळते. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसमध्ये नेमकं काय सुरू आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याशी बातचीत केली आहे योगेश लाटकरने.
आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब. आघाडीबाबत आपण बोलूया. चव्हाण साहेब, आघाडी होणार की नाही होणार?
असं आहे की हा प्रश्न आता सर्वत्र सगळ्याच पक्षामध्ये आघाडी का युती असा विषय सुरू आहे आणि जिथे काँग्रेस पक्षाचा विषय आहे, मी ते अगोदर स्पष्ट केलं की काँग्रेस पक्ष या विषयावर सकारात्मक भूमिका घेण्याची तयारी आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमची इच्छा आहे का, किंबहुना तुम्हाला इच्छा असेल तर मग कुठल्या जागा आपल्याला समविचारी पक्षाशी करण्याजोग्या आहेत, सोडल्याच पाहिजेत. तर ते अद्याप प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे ती माहिती अद्याप सगळ्या जिल्ह्यातली अजून आलं, सगळ्या जिल्ह्यामध्ये उमेदवारांच्या मुलाखती नुकत्याच संपलेल्या आहेत. त्यामुळे आता कुठल्या मतदारसंघात कोणाला द्यायचं ही चर्चा काँग्रेसच्या अंतर्गत सगळ्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये सुरू आहे. काँग्रेस पक्षाची स्क्रीनिंग कमिटी सध्या सगळ्या जिल्ह्यात सुरू आहे आणि त्यामुळे ती एकदा हाती हातात यादी आल्यानंतर मग कुठल्या जागेवर तडजोड होऊ शकते हे चित्र स्पष्ट होईल. खरं म्हणजे इच्छा नाही असं नाही आहे, इच्छा अनेक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची आहे की ठीक आहे दोन्हीकडून, म्हणजे राष्ट्रवादीकडून सुद्धा अशा प्रकारचीच अपेक्षा आहे, काँग्रेसमधल्या काही जिल्ह्यामध्ये अशीच अवस्था आहे. त्यामुळे ती यादी एकदा समोर स्पष्ट झाली की काँग्रेसने कुठल्या मतदारसंघात उमेदवारी लढायची आहे किंबहुना कुठले मतदारसंघ राष्ट्रवादी सोडायचे आहे, हे चित्र अद्याप अस्पष्ट आहे. त्यामुळे बैठकीला अद्याप गती आलेली नाही.
तटकरे साहेब म्हणालेत की तुमच्यामुळे, म्हणजे अशोक चव्हाण साहेबांमुळे ही आघाडी होत नाहीये.
अशोक चव्हाण याच प्रक्रियेमध्ये आहे की आघाडीची जी काही वेळ लागतो याच्यामध्ये चर्चा व्हावी लागते. आता आधी आमच्या पक्षांतर्गतच अजून या बाबतीमध्ये मतदारसंघनिहाय जी माहिती यायला पाहिजे ती प्रक्रिया सध्या जिल्हास्तरावर सुरू आहे. अजूनही सत्तावीस तारखेपासून एक तारखेपर्यंत फॉर्म भरण्याचा वेळ आहे, तर कालावधी भरपूर आहे, अजून जवळपास आठ नऊ दिवस हातामध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जिल्हास्तरावरची एकदा बैठका झाल्या त्यानंतर आमच्याकडे माहिती उपलब्ध होईल की कुठे काय मानसिकता लोकांची आहे आणि जिथे होईल तिथे करायचं.
मुंबई महापालिकेचा काय प्रॉब्लेम येतोय?
मुंबईतल्या नेत्यांचे, मुंबईतले जे काही सन्मान्य माजी खासदार आहेत, नेते आहेत, त्याच्यामध्ये मतभिन्नता आहे.
कामत साहेब आणि निरुपम साहेबांमध्ये फार वाद दिसतात टोकाचे.
नाही, तसं काही नाही, एक मैत्रीपूर्ण चालत राहतं, तसं काही फार काही टोकाचं असं नाही आहे. ठीक आहे, दोघंही ज्येष्ठ नेते आहेत, कामतांचेही काही व्ह्यूज आहेत, मतं आहेत, संजयलाही काही वेगळं वाटतं, त्यामुळे थोडंफार होत राहत. निवडणुकीच्या काळात सगळ्याच पक्षात कमी जास्त प्रमाण असं असतंच ना.
एकूण आघाडीचं हे चित्र अंतिम टप्प्यामध्ये स्पष्ट होईल असंच दिसतं. योगेश लाटकर, ABP MAJHA, नांदेड.